सुरक्षित वाहतुकीसाठी महामार्ग लगतची अतिक्रमणं त्वरित काढा, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ. सुरक्षित वाहतुकीसाठी फेब्रुवारी अखेरपर्यंत जिल्ह्यातल्या महामार्ग लगतची अतिक्रमणं त्वरित काढण्यात यावीत. रस्त्याच्या बाजूला असलेले धोकादायक फलक काढण्यात यावेत, असे निर्देश जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित रस्ता सुरक्षा समितीच्या बैठकीत दिले. या बैठकीला जिल्ह्यातल्या रस्ता सुरक्षेबाबत परिसर संस्थेतर्फे सादरीकरण करण्यात आलं. यातील अधिक गंभीर ब्लॅक स्पॉटबाबत तातडीनं उपाययोजना सुरू कराव्यात, असे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. रस्त्याच्या कडेला असलेली अतिक्रमणं काढण्यासाठी उपविभागीय अधिकारी समन्वयक अधिकारी म्हणून काम पाहतील. तोडलेल्या रस्ता दुभाजकांची दुरुस्ती करण्यात यावी. दुभाजक तोडणाऱ्या संबंधित पेट्रोल पंप चालक, आस्थापना मालकांवर कारवाई करण्यात यावी. वाहतूक सुरक्षेबाबत सर्वेक्षण करण्यासाठी संस्थेची नियुक्ती करण्यात यावी. नेवासा इस्लामपूर इथल्या अपघात प्रवण भागात अत्यावश्यक उपाययोजना कराव्यात, असे निर्देश त्यांनी दिले. किशोरवयीन मुलांकडून होणारी वाहतूक नियमांच्या उल्लंघनाबाबत जनजागृती करण्यात यावी. शाळांमधून पालकांना सूचना देण्यात यावी, असंही त्यांनी सांगितलं. श्रीरामपूर पाथर्डीच्या धर्तीवर शेवगाव शहरातल्या अतिक्रमणधारकांना सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागांनी 8 दिवसात आपले रस्त्यावरचं आणि रस्त्याच्या कडेचं अतिक्रमण काढून घ्यावे, असे आदेश दिले आहेत. अन्यथा कुठल्याही पूर्वसूचनेशिवाय हे अतिक्रमण काढण्याच्या सूचना शेवगाव पाथर्डीचे प्रांत प्रसाद मते, शेवगावचे तहसीलदार प्रशांत सांगळे, मुख्याधिकारी नगरपरिषद शेवगाव विजया घाटगे, पोलीस उपाधीक्षक शेवगाव पाथर्डी सुनील पाटील, पोलीस निरीक्षक शेवगाव समाधान नागरे आणि सार्वजनिक बांधकाम विभाग उपअभियंता पाठक शेवगाव यांनी दिले. शहरातील बहुतेक छोटे व्यावसायिक आणि टपरीधारक यांना याचा फटका बसणार आहे. Artha Rajya News Marathi साठी अविनाश देशमुख, शेवगाव.